पडळकर पाटील सारखेच पक्षातूनच अडथळे आणले तर काय करायचे? अमरसिंह देशमुख यांचे टीकास्त्र. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आटपाडीत भाजपच्या देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी थेट आमदार गोपीचंद पडळकर आणि शिंदे सेनेचे नेते तानाजी पाटील यांच्यावर टीका केली. तसेच जिल्हा परिषदेसह आटपाडीत भाजपाची सत्ता हवी आहे, पण स्वतःच्या लोकांनीच अडथळे आणले तर काय करायचे, असा थेट सवाल देशमुख यांनी कार्यकर्त्यांना केला आहे. आटपाडीत नगरपंचायत क्षेत्रातील अधिकाऱ्यांचा मेळावा झाला आणि यावेळी माजी सभापती भागवत माळी, दादासाहेब मरगळे, अरुण बालटे, सुमनताई नागणे, ऋषिकेश देशमुख, महेश देशमुख, दिग्विजय देशमुख, आनंदराव ऐवळे, महिपतराव पवार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी या बैठकीत पडळकरांशी युतीबाबत तीव्र मतभेद व्यक्त केलेत. काहींनी भाजपसोबत राहण्याची बाजू मांडली तर अनेकांनी पडळकरांसोबत युती नको असा पवित्रा घेतला. आणि या पार्श्वभूमीवर अमरसिंह देशमुख यांनी म्हटलंय की मुंबईत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा झाली. या बैठकीत पडळकर होते, पण भाजपचाच एक गट आमच्या विरोधात काम करत असेल तर आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा, अशी भूमिका मांडली आहे. अमरसिंह देशमुख यांनी म्हटलंय की राजकीय विरोध ठीक आहे, पण आम्हाला शिव्या का? विधानसभा निवडणुकीत दोन तास नावे ठेवली, नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कानात सांगून शरद पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, अशी दुहेरी भूमिका का, असा प्रश्नही त्यांनी विचारला आहे. पडळकर आणि शिंदे सेनेचे तानाजी पाटील दोघेही सारखेच असून दोघांनी सुद्धा राजकीय त्रास दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अमरसिंह देशमुख म्हणाले, दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही अनिल बाबर यांना मदत केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. बँक निवडणुकीत आमच्याच मतदारांना पैसे देऊन उचलले. कारखाना निवडणुकीत दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी प्रयत्न केले, मात्र त्यांचे तानाजी पाटील यांनी ऐकलेच नाही. मग आम्ही काय करावे? तानाजी पाटील आणि पडळकर गट यांनी एकत्र येऊन राजकारण करावे. आम्हाला विरोध करण्यासाठी एकत्र येता, मग आता तालुक्याच्या राजकारणासाठी एकत्र या, असे सांगत त्यांनी पडळकर आणि पाटील गटाला थेट इशारा दिला आहे.
बैठकीचं आयोजनाच्या पाठीमागचं कारण असं होतं की नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होत आहेत, अजून व्हायच्या आहेत. त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवून बाबा भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीच्या निवडणूक लढवायच्या आहेत, मग आता राज्यामध्ये केंद्रामध्ये काय आमचे सहकारी पक्ष आहेत युतीमध्ये, त्यांना सोबत घ्यायचं का, काय करायचं, ह्याची साधक बाधक चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची मन मतं ऐकून घेण्यासाठी त्या ठिकाणी आपण ही बैठक आयोजित केलेली होती. आणि त्याच्यामध्ये निर्णय असा काय नाही, फक्त निर्णय एकच झाला की ताकदीनं निवडणुका लढवायच्या आणि पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, इकडे त्या ठिकाणी चांगल्या संख्येनं आणि झेंडा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा फडकला पाहिजे, ह्याच्यावर एकमत करून आजचा हा कार्यक्रम मीटिंग संपलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.